उघड्यावर गांजा ओढत बसलेल्या आठ जणांवर शहापूर पोलिसांची कारवाई. प्राईड इंडिया टेक्सटाईल पार्कमधील एका कारखान्याच्या बाजूस उघड्या जागेवर चिलीममधून गांजा ओढत बसलेल्या आठ जणांना शहापूर पोलिसांनी अटक केली. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल रोहित राजेंद्र डावाळे यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, तारदाळ हद्दीतील प्राईड इंडिया पार्क परिसरातील एका कारखान्यालगत असलेल्या उघड्या जागेवर काही जण अंमली पदार्थ गांजाचे सेवन करत बसल्याची माहिती शहापूर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी त्या ठिकाणी सोमवारी मध्यरात्री छापा टाकला असता आठ जण चार चिलीममधून गांजा ओढत बसल्याचे आढळून आले. पोलिसांनी लक्ष्मण परशुराम बागडी वय बावीस, रवींद्र परशुराम माळी वय सत्तावीस, दोघे राहणार कोरोची, अनुकूल माधव इनामदार वय पंचवीस राहणार जे के नगर, रामेश्वर दत्ता लिंगायत वय एकोणतीस राहणार सावली सोसायटी, सागर राजू फातले वय वीस राहणार डेक्कन चौक, अमर प्रमोद फातले वय वीस राहणार तारदाळ नाका, रोशन मुरली साहू वय बावीस राहणार जे के नगर आणि स्वप्नील महावीर हलगुरे वय एकवीस राहणार पंचगंगा कारखान्याजवळ या आठ जणांना ताब्यात घेऊन अटक केली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.